कायदा काय आहे, तो कोणत्या परिस्थितीमध्ये लावला जातो, तसेच ती लावण्याची प्रक्रिया काय आहे आणि हा काय लागल्याच्या नंतर यामध्ये आरोपींना सजा काय आहे, हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहू. मोक्का म्हणजेच Maharashtra Control of Organise Act 1999, म्हणजेच महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा 1999. मित्रांनो, महाराष्ट्रातली जी काही संघटित गुन्हेगारी आहे, म्हणजेच एकपेक्षा अनेक व्यक्तींनी एकत्रित येऊन जे केलेला गुन्हा आहे किंवा जो टोळीनं केलेला गुन्हा आहे, त्या गुन्ह्या प्रतिबंध लावण्यासाठी या ॲक्टचं किंवा या कायद्याची रचना 1999ला सर्वप्रथम करण्यात आली. 1999ला हा कायदा गठीत झाल्याच्या नंतर याला विधिमंडळाची मान्यता मिळाली. त्याचबरोबर घटनेच्या कलम 245 नुसार याला राष्ट्रपतीची देखील मान्यता मिळाली. मित्रांनो, त्यावेळेस तात्पुरता हा महाराष्ट्रासाठी कायदा लागू करण्यात आला. त्यासाठी महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा असं परिपत्रक काढण्यात आलं आणि कायदा महाराष्ट्रामध्ये लागू झाला. कायदा कोणत्या परिस्थितीमध्ये लागू होतो? मुख्य करून हा कायदा चोरी, अपहरण, हत्या, अंमली पदार्थाची तस्करी व काही गंभीर गुन्ह्यामध्ये हा कायदा लावण्यात येतो. हा कायदा लावण्याची एक प्रक्रिया आहे. इतर कायद्याप्रमाणे हा कायदा लावला जात नाही. मित्रांनो, एखाद्या गुन्ह्याचा तपास करत असताना तपास अधिकाऱ्याला जर असं वाटलं, भारतीय न्याय संहितेमधील कलमाखाली संबंधित गुन्हेगारावरती वचक बसवणे अवघड आहे, त्यावेळेस मोक्का लावण्याची प्रक्रिया सुरू करण्यात येते. संबंधीचे आरोप कोर्टामध्ये दाखल केले जाते. त्यापूर्वी मोक्का लावण्यासाठी पोलीस महानिरीक्षक यांची त्यांना मंजुरी आवश्यक असते. मित्रांनो, मोक्का लागल्याच्या नंतर याचा खटला हा विशेष न्यायालयामध्ये चालवला जातो. ज्यावेळेस मोक्का लागतो, पोलीस आयुक्तालय क्षेत्रामध्ये असेल तर त्याची कार्यवाही ही सहाय्यक पोलीस आयुक्त करतात आणि जर मोक्का हा पोलीस अधीक्षक क्षेत्रामध्ये असेल तर त्याची कार्यवाही हे पोलीस उपअधीक्षक बघत असतात. मोक्का हा एक किंवा अनेक व्यक्ती एकत्रित येऊन जर गुन्हा केला असेल तरच लागतो. म्हणजेच त्यामध्ये एक किंवा अनेक व्यक्ती पाहिजे, म्हणजेच व्यक्तींची टोळी पाहिजे, संघटित गुन्हेगारी पाहिजे. त्याचबरोबर मित्रांनो, यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजेच यामधील एका व्यक्तीवरती मागच्या 10 वर्षामध्ये एखादा गुन्हा नोंद पाहिजे आणि त्या संबंधित गुन्ह्यामध्ये 3 वर्षापेक्षा जास्त शिक्षेची तरतूद पाहिजे. त्यावेळेस मोक्का लागण्याची प्रक्रिया चालू होते. मित्रांनो, मोक्का लागल्याच्या नंतर सहजासहजी अटकपूर्व जामीन भेटत नाही, किंबहुना अटक झाल्याच्या नंतरही जामीन मिळणे खूप कठीण असते. त्यामुळे बरेचसे गुन्हेगार अटक झाल्याच्या नंतरही जेलमध्ये तसेच खितपत पडून आहेत. मोक्का लागल्याच्या नंतर सजा किती असते? मोक्का लागल्यास यामध्ये कमीत कमी सजा ही 5 वर्षे आणि जास्तीत जास्त जन्मठेपेपर्यंतची देखील शिक्षा. अशा प्रकारे मित्रांनो, महाराष्ट्रामधली संघटित गुन्हेगारी कमी करण्यासाठी या कायद्याची रचना करण्यात आली.